Hello everyone, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण टेस्टी अशी मसाला वांग्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी इथे मी थोडंसं सुकं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि धने धने छान मी लालसर भाजून घेतलेले आहेत. या सगळ्याची आपण मिक्सरमध्ये बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही, मी छान वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटणामध्ये मी चार चमचे कूट घालून ते पुन्हा एकदा एकत्र करून अगदी नॉर्मल पल्स करून घ्या घेणार आहोत आपण. कूट टाकल्यानंतर खूप बारीक वाटण्याची गरज नाही आहे. इथे आपण पाहू शकतो, मी एक सगळं एकत्र करून अगदी नॉर्मली पल्स करून घेतलेलं आहे, तरी सगळं छान पूर्ण एकत्र झालेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे मध्यम आकाराचा एक कांदा उभट चिरून घेतलेला आहे. छान पातळ उभट स्लाइस आपण त्याच्या करून घेणार आहोत. अगदी बेसिक मसाले घालून अतिशय टेस्टी अशी वांग्याची रेसिपी आज बघणार आहोत आपण. कांदा छान लाल झाला की त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते मी त्यामध्ये टाकून घेत आहे आणि हे सगळं आपण पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये कूट टाकल्यामुळे कूट लगेच करपण्याची शक्यता आहे, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी टाकून आपण हे छान भाजून घेणार आहोत. त्यामुळे लसूण छान भाजला जातो आणि त्याचा उग्र वास राहत नाही. अतिशय कुठलेही एक्स्ट्राचे मसाले न टाकता फक्त बेसिक मसाल्यांचा यूज करून आपण बनवणार आहोत. इथे मी आपला घरगुती काळा मसाला, थोडीशी अगदी मिर्च पावडर, जिरेपूड आणि हळद एवढंच बेसिक मसाले घेतलेले आहेत. धने आपण वाटताना टाकलेले आहेत, त्यामुळे आत्ता आपण धने पाव धनेपूड घेतलेली नाही आहे. हे सगळं पुन्हा एकदा आपण छान परतून घ्यायचं आहे. यामध्येही मी थोडंसं पाणी घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे आणि हा मसाला आपला छान परतला जातोय तोपर्यंत मी वांगे कट करून घेणार आहे. वांगे मी अगोदरच कट करून ठेवलेले नाही आहेत, नाहीतर ते काळे पडतात आणि तुम्ही जर अगोदरच कट करून घेणार असाल तर थोडंसं मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत, म्हणजे ते काळे पडत नाहीत. इथे मसाला छान परतून होईपर्यंत मी वांगे कट करून घेतलेले आहेत. माझ्याकडे मोठ्या आकाराचे वांगे होते, त्यामुळे मी त्याचे हाफ कट करून केलेले आहेत. अगदी छोटे छोटे छान गावरान वांगे असतील तर तुम्ही अख्खे अख्खं वांगही करू शकता याच पद्धतीने.
त्यानंतर अतिशय थोडंसं पाणी आपण घालून घेणार आहोत. पाणी मी गरम करून घातलेलं आहे. आपल्याला हवं तेवढं पाणी आपण टाकून घेणार आहोत. मी अगदी दाटसर भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकलं आहे. तुम्हाला जर थोडासा रस्सा हवा असेल तर यापेक्षा जास्त पाणी तुम्ही घालून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता अतिशय छान आपलं वांग्याची रेसिपी दिसत आहे. पुन्हा एकदा पाच मिनिट आपण झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत, म्हणजे वांगे अजून छान शिजले जातील. अगदी भातासोबत सुद्धा आपण ग्रेव्ही खाऊ शकतो, इतपत मी त्याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. जेवढी छान भाजी दिसत आहे तेवढीच टेस्टीही लागते, त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अतिशय साधी सोपी अशी आपली ही वांग्याची रेसिपी बनवून तयार आहे. भात, भाकरी, चपाती सगळ्यासोबत अगदी एकदम छान लागते. Thank you so much for watching my video.